असली तर हाच कार्यक्रम तुम्ही तुमच्या गावात कुठल्याही चांगल्या मंदिरात घेऊ शकता. ही कार्यक्रम घ्यायचा असेल तर असे पॉम्पलेट काढावी लागते, ती तुमच्या तुमच्या गावात वाटा आणि एक माईकची स्पीकरची सोय तेवढी करा. त्या देवळात कार्यक्रम करायचा असला तर आम्हाला इथं अगोदर कॉन्टॅक्ट आमचे सेवेकरी आहेत त्यांना करा, तर हा मोराळचा कार्यक्रम तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यासाठी आम्ही कुठलीही फी ठेवली नाही, का तर भगवंताचा भक्तिमार्ग जगात पोचला पाहिजे ह्यासाठी आम्ही जीव तोडतोय. आणि त्यासाठी जर तुम्ही सहकार्य केलं, जर हा कार्यक्रम घेतला तर मात्र ह्या पादुका तुमच्या घरी येत असतात सेवेकऱ्याच्या. का तर ह्या पादुका म्हणजे महाराज येत असते ती. ह्या पादुका जर तुम्ही म्हटला आमच्यात एखादा कार्यक्रम आहे की 1 कोटी रुपये घ्या आणि या, अशा पादुका जात नाही. फक्त भक्ताच्या घरी ते बी कार्यक्रम घेतला तर तुमच्या गावात येऊन कार्यक्रमाचं नियोजन करा आणि चांगलं जगाला कल्याण होण्यासारखं कार्यसुद्धा तुम्ही करू शकता. ह्याला कुठलीही फी नाही.